काही काळामध्ये कायम एक जिल्हा परिषदचा सदस्य हा काँग्रेस पक्षाचा असायचा. मुळात बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी जिल्ह्याच्या आमच्या नेत्या आदरणीय रजनीताई पाटील यांनी बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यामध्ये वेळोवेळी आघाडीसोबत वाटाघाटी करत असताना गेवराईमध्ये जास्तीत जास्त आघाडीमध्ये कसे उमेदवार काँग्रेस पक्षाला मिळेल यासाठी अहोरात्र प्रयत्न केल्यामुळं गेवराईमध्ये कायम एक जिल्हा परिषदचा सदस्य हा बीड जिल्ह्यामध्ये असायचा. आणि आगामी येणाऱ्या काळात जर पक्षाने आघाडी जर केली तर आज अशी परिस्थिती झाली.
उमेदवारी दिली की कशामुळे दिली की माझं घर 77 वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये आहे. नाही नाही साहेब, त्याच्या अनुषंगानंच बोलणार आहे. फक्त मी सांगतोय साहेब की माझ्यावर अन्याय कसा झाला. परत त्यांना माजी मंत्र्याला स्टेजवर तुम्ही बोलवताय, त्यांना एक्झिक्युटिव्ह कमिटी देताय. आम्ही काय करायचं? आम्ही निष्ठेने लढलो त्यांच्याबरोबर, त्यांच्याबरोबर ही माझी चौथी पिढी काम करते. कधी या चार पिढ्यांमध्ये, या 77 वर्षामध्ये एकदा तरी त्यांच्या विरोधात आम्ही काम केलंय का सांगा? मग
हा जो विभाग आहे, या विभागाचे मंत्री जे आहेत, या मंत्र्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, त्यांच्याकडून हे खातं काढून घेण्यात यावं. कारण कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नावाचा जो विषय आहे, त्या विषयामध्ये जर एक्साईज डिपार्टमेंट ज्या मंत्र्याकडे आहे त्या मंत्र्याच्या मुलाचा जर टँगो फॅक्टरी, टँगो नावाची जर दारू त्यांची असेल आणि ते जर काही निर्णय घेत असतील तर हा कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये आहे. शासन अनेक ज्या अनियमितता करत आहे, ज्या संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत, जमिनी ज्या आहेत त्या ड्रायव्हरच्या नावावर करणे, रात्रभरात दुकान जे आहे दारूचं ते दुसऱ्याच्या नातेवाईकाच्या मुलाच्या नावावर करणे, अशा काही झालेले प्रकार आहेत, त्यातला तो एक प्रकार आहे. आणि यामध्ये शासन आणि मंत्री हे त्यांच्या पदांना दुरुपयोग करतात.
लाडक्या बहिणीमुळे तुमचं नुकसान झालं, तुम्ही काही बदनामी करताय, काही कारणावर आरोप करताय. भविष्यामध्ये अशा काही योजना निवडणुकांमध्ये तुम्ही राबवणार?
या संदर्भातल्या अनियमितता, पुरुष असूनही लाडक्या बहिणीचा लाभ घेणे, त्यानंतर हा आकडा जो आहे हा शासनानेच बाहेर केलेला आहे. त्यासोबतच लाखो अपात्र अर्ज ठरवलेले आहेत लाभ दिल्यानंतरही, हे सरकारनेच केलेले आहे. त्यामुळे ही सगळी माहिती सरकारची आहे आणि सरकार जो आहे ही योजना त्यांची त्यांनी राबवण्यात अयशस्वी झालेली आहे. महिलांना त्यांनी फसवलेलं आहे. 1,500चे 2100 रुपये देऊन हे सांगून तिथेही फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता नाचता येईना अंगण वाकडे अशा स्वरूपाचा एकंदरीत भूमिका ही सरकारने घेतलेली दिसते, ही सर्व आकडेवारी सरकारचीच आहे आणि यासोबत सरकारने अनियमितता केलेली आहे आणि या प्रकरणात बोगस अर्ज मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पगारातून ही सर्व रक्कम वसूल करावी आणि त्यांना ताबडतोब सेवेतून बरखास्त करावं. पेपरमध्ये वाचलं की 4 दिवसात निवडणुका होणार. आता ती बातमी वाचून किती दिवस झाले हे देखील आठवावं लागतं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगून निवडणुका लागत नाही, याकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आणि सोबतच वॉर्ड फॉर्मेशन, वॉर्ड फॉर्मेशन नंतर त्या ठिकाणचं आरक्षण, या सगळ्या बाबी ज्या आहेत या जशा प्रगतीपथावर जातील तशा स्वरूपामध्ये हे निर्णय घेणं सोयीचं होईल. आज काही ठरू शकत नाही.